नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एवढ्याशा छोट्याशा कापडापासून खूप सुंदर अशी एक युनिक आणि हटके आयडिया आहे. अगदी लवकर बनवून तयार होते आणि खूप युजफुल आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आणि हा मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, जरुरी नाही की तुम्ही कॉटनचा घ्या, तुम्ही ब्लाऊज पीसचा कोणताही तुमच्याकडे फॅब्रिक अवेलेबल असेल तर ते घेऊ शकता आजच्या आयडियासाठी. आणि त्याचबरोबर मी ते नवीन कपडे खरेदी करतो त्यासोबत निघतो ना कपड्यांमध्ये तो फॉर्म घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी कापडी शॉपिंग बॅग घेऊ शकता, गोणी पण घेऊ शकता. आणि अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे अशा पद्धतीने. बस एवढंच आपल्याला लागणार आहे आजच्या आयडियासाठी. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर मी या कॉटनच्या कापडाचं माप किती घेतलेलं आहे ते सांगते. तर बघा, 10 इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे 6.5 इंच, 6.5 बाय 10 इंच. आता फॉर्म पण ह्या मापाचा कट करू. ठीक आहे, आणि अस्तरसाठी पण एक कपडा ठेवून घेऊ. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी फॉर्म आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर त्या अगोदर मी इथे ना ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करताना सोपं जावं ना त्यासाठी. तुम्हाला जर क्विल्ट नसेल करायचं तर तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण क्विल्ट केल्यामुळे कसं आपलं मजबूत पण होतं ते आणि ना डिझाईन पण खूप छान अशी तयार होते. तर बघा, अगोदर मी अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून घेत आहे. आता इथे लाईट पण नव्हती त्यामुळे तुम्हाला उजेड पण जरासा कमी दिसत असेल, कारण की लाईट नसल्यामुळे रिंग लाईट नाही लावता येत, मग खिडकीतून जेवढा प्रकाश येईल तेवढंच दिसतं त्यामध्ये. आणि पावसाळी वातावरण असल्यामुळं, आभाळी वातावरणामुळं उजेड पण कमीच दिसतो. आता बघा, जशा आपण त्या डायरेक्शननी तिरप्या टिपा मारल्या ना तसेच इकडनं पण आपण तिरप्या टिपा मारून घेऊ, म्हणजे चेक्सची डिझाईन आहे ना ती आपली तयार होते. आणि एका मावशींची मला अशी पण कमेंट येते की तुम्ही धागा इतका जवळून कापते तू तर तुझा धागा निघत नाही का सुईमधून? तर निघतो मावशी माझा पण, पण मी कसं ते म्हणजे व्हिडिओमध्ये एडिटिंग करताना काढून टाकते, तुम्हाला बोर नको व्हायला सांगायला तसं दिसायला, त्यामुळे पटपट फक्त शिलाईचंच काम आहे ते दाखवत असते. आता एक्स्ट्राचा जो फॅब्रिक आहे ना तो आपण कट करून त्याचं क्विल्टिंग करून फायनल माप सांगते किती राहिलेले ते. कारण तर बघा, बरोबर 6.5 इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे 10 इंच. ठीक आहे, तर ते एका साईडने वरतून 2 इंचावरती मार्क करून घ्यायचे. तर इथे मी 2 इंचावरती मार्क करून घेतलेलं आहे. एक लाईन पण ड्रॉ करून घेऊया आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे 6.5 इंचाची झीप घ्यायची आहे. थोडीशी वाढव घेत आहे मी, कारण की याच्यामध्ये माझा अजून रनर ववायचा आहे त्यामुळे. आणि रनर वावताना बघा, एक भाग छोटा आणि एक भाग मोठा पाहिजे असतो. एका साईडने रनर वळून घेतलं, दुसऱ्या साईडने थोडासा कट करायचा आणि अशा पद्धतीने हे रनर आहे ते वळून घ्यायचं आहे. आणि नंतर एक्स्ट्राची जी झीप असेल ना ती आपण कट करून घेतलेली आहे, म्हणजे खालीवर पार्ट. आणि त्यानंतर बघा, आपल्याला झीपची जी राईट साईड आहे ती कापडाच्या बाजूने ठेवून घ्यायची आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे.
आणि या झीपवरती पण आपण दाबटीप पण देऊन घेऊ. आणि इकडनं पण एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट केली आणि वरचा जो 2 इंच कट केलेला पार्ट होता तो पण आपण झीपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घेऊया. आणि यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला विश्वास पण नाही बसणार इतकं सुंदर असं आपलं बटवा म्हणा किंवा पॉकेट आहे ते बनवून तयार होतं. आता हे स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला इथे थोडंसं राऊंड शेप आहे ते देऊन घ्यायचं आहे. म्हणजे चारही बाजूने आपल्याला थोडं थोडं जो छोटासा राऊंड शेप आहे ना तो कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता एका साईडने कट केला, खालच्या साईडने पण कट केला. आता हे दोन्ही पण बरोबर आहेत की नाही ते अशा पद्धतीने चेक करून बघायचे. थोडेफार मागे पुढे असेल तर करेक्ट करून घ्यायचं आहे. तर चारही बाजूने राऊंड शेप देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे एक अस्तर घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आणि जिथपर्यंत बघा आपण ते अस्तर म्हणजे राऊंड शेप मार्क केलेला आहे तिथपर्यंतच आपल्याला हे अस्तर स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी मार्किंग करून दाखवली. आणि लक्षात ठेवा, अस्तरची साईड मी ना राईट साईडने ठेवून घेतलेली आहे कापडाच्या, म्हणजे ते पलटी मारल्याच्या नंतर अस्तर बरोबर आतल्या साईडनेच येणार आहे या पद्धतीने. आता स्टिच झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण कट केला आणि बघा या पद्धतीने आपल्याला हात घालून हा जो कपडा आहे तो पलटी मारून घ्यायचा आहे. म्हणजे जिथून राऊंड शेपची मार्किंग केली होती तिथपर्यंतच आपण हा स्टिच केलेला होता. आता यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित अगोदर हा कपडा पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आणि दाबटीप देऊन घ्यायची. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने दाबटीप देऊन घेतलेली आहे. आणि त्यानंतर हे राहिलेलं अस्तर आहे ना ते आपल्याला कडेकडेने पण दोन्ही कडेने स्टिच करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे आहे ते आपण कट करून घेऊया. आता हे वरचं पॉकेट आहे ते सेपरेट करण्यासाठी इथे अशा पद्धतीने फोल्ड केलं, एक सेंटरला मार्क केलं आणि तिथेच एक स्टिच करून घेतलं, म्हणजे आपलं वरचं पॉकेट आहे ते सेपरेट झालेलं आहे. आता यानंतर जिथपर्यंत राऊंड शेप आहे ना तिथपर्यंत आपल्याला अजून एक झीप लावायची आहे. तर इथे पण बघा मी अशा पद्धतीने झीप घेतलेली आहे बरोबर त्या मापाचीच. हिच्यामध्ये पण आपण अगोदर रनर वाहून घेऊया लगेच. तुम्ही ह्या बॅगचं म्हणजे ही झीपचं रनर नंतर वाहलं तरी पण चालेल, पण मी लगेचच वाहून घेतलं. आणि जिथपर्यंत आपला राऊंड शेप आहे ना तिथपर्यंत आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मी तुम्हाला मैत्रिणींनो. बघा इथपर्यंत स्टिच केलं, एक्स्ट्राची झीप कट केली. आता या झीपवरती पण आपण पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया. आणि अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपलं हे जे पॉकेट आहे ते बनून तयार होणार आहे. तर इकडनं जसं स्टिच केलं झीपचा पार्ट तसंच ह्या दुसऱ्या साईडने पण आपल्याला झीपचा दुसरा पार्ट आहे तो स्टिच करायचा आहे. तुम्हाला हे जर स्टिच करायला अवघड वाटत असेल तर तुम्ही इथे एका साईडला टाचणी लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करताना सोपं जाईल. तर या पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपण झीपचा दुसरा पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता इकडनं पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची, पण दाबटीप देताना ना रनर नंतर वावला असतं तुम्ही चालला असता, आता मग रनर अगोदरच वावलेलं आहे त्याच्यामुळे मी इकडं टाचणी लावून घेत आहे आणि हे रनर मागे काढून घेतलं, म्हणजे ओपन करून घेतला हा पार्ट. आणि या पद्धतीने आपण आता यावरती पुन्हा दाबटीप देऊन घेत आहोत. आणि कडेला आल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला हे जे इकडं कडेला आपण रनर ओढून घेतलेलं आहे ते परत आपल्याला त्या कडेला ओढून घ्यायचं आणि थोडासा भाग जो राहिलेला आहे दाबटीप द्यायचा तो आपण अशा पद्धतीने इकडनं पण दाबटीप देऊन घ्यायची आहे.
आणि बघा फायनली या पद्धतीने आपली इकडच्या साईडने पण दाबटीप देऊन झाली. आता हे रनर आपल्याला पुन्हा व्यवस्थित असं ओढून घ्यायचं आहे बघा, म्हणजे क्लोज करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या दोन्ही कडा आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने झीप बरोबर सेंटरला पकडायची आणि स्टिच करून घ्यायचं आहे. थोडंफार एक्स्ट्राचा पार्ट असेल तो पण आपण कट करून घेतला. यावरती पुन्हा आपण डबल टिप पण देऊन घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी पायपिंगसाठी एक कापडी शॉपिंग बॅग घेतली आणि तिचा कपडा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे धागे निघणारा पार्ट आहे तो आपला कवर होईल आणि मजबूती पण येईल. दुसऱ्या साईडने पण सेम.
तर बघा दुसऱ्या साईडने पण मी इथे ना कापडी शॉपिंग बॅगची पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि फक्त इकडे बॉटमच्या साईडला आपल्याला साधारणतः अर्धा इंच या पद्धतीने हा जो कॉर्नर आहे तो टर्न करून घ्यायचा आणि इथे बरोबर अर्धा इंचाचीच स्टिचिंग कंप्लीट करून घ्यायची.
तर या पद्धतीने मी इथे अर्धा इंचावरती मार्क करून घेतलं आणि इथे बॉटमचा बेस आहे तो आपल्याला या पद्धतीने पकडून स्टिच करायची आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने अर्धा इंचाची आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे.
तर बघा दोन्ही साईडने आपण इथे अर्धा अर्धा इंचाचा जो बेस आहे ना तो स्टिच करून घेतलेला आहे. आणि फायनली अशा पद्धतीने आपलं एक खूप सुंदर असं बटवा म्हणा किंवा पॉकेट आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. बघा बॉटमचा बेस या पद्धतीने दिसत आहे, वरच्या साईडनेही या पद्धतीने दिसत आहे आणि डबल झिपरचं बनवलेलं आहे आपण. बघा किती छोटूसं आहे पण खरंच खूप कामाला आहे. आणि तुम्ही कॅश पॉकेट, वॉलेट, पर्समध्ये ठेवण्यासाठी, पैसे ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. आता याचं शिवून फायनल माप सांगते. तर बघा याची उंची आहे साधारणतः 4 इंच, रुंदी आहे 5.5 इंच. आणि बघा किती सुंदर आणि अगदी छोट्याशा कापडापासून आपलं हे खूप सुंदर असं पॉकेट बनून तयार झालेलं आहे. आणि बॉटम पण बघा किती मस्त असं बॉटमचा बेस पण आपला इथे रेडी झालेला आहे. फक्त एका सिंगल कापडापासून आपण हे बनवलेलं आहे. आणि आतमध्ये पण तुम्ही बघू शकता या पद्धतीने, म्हणजे पैसे ठेवण्यासाठीचं आपलं हे छोटंसं मिनी पॉकेट आहे ते बनून तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.